मी आताच आकडेवारी पाहत होतो दुधाच्या अनुदानाची. काही लोक मला अनुदान सुरुवातीला मिळत नव्हतं. आपल्या जिल्ह्यातील आतापर्यंत कालपर्यंत सदुसष्ट हजार शेतकऱ्यांच्या खात्यात छप्पन कोटी रुपये जमा झाले. आपल्या संगमनेर तालुक्याच्या आकडेवारी सांगतो तुम्हाला, संगमनेर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आतापर्यंत बारा कोटी पंचवीस लाख रुपये तुमच्या खात्यात जमा झाले. राजांकडे जे दूध लोक घालतात त्यांच्या खात्यामध्ये आठ कोटी पन्नास लाख आणि खाजगी जे सेंटर चालतात मग ते श्रमिक असेल, आमच्या आबासाहेबांचा असेल, तीन कोटी पंच्याहत्तर लाख रुपये जमा झाले. आणि अजूनही त्यांच्या खात्यात ज्यांनी अजूनही अनुदानापासून राहिले असतील, आम्ही मुदत आता पंधरा एप्रिलपर्यंत वाढवलेली आहे. पंधरा एप्रिल पूर्वी प्रत्येकाच्या खात्यामध्ये अनुदान जमा होईल अशा प्रकारची मी खात्री आणि आपल्याला देतो. चिंता करू नका. राजांना सुद्धा आपण पैसे दिले. मला वाटलं की सरकारचं बोट तरी लावतील, आमचा नका लावू, सरकारचं लावा ना. पण ते काही करणार नाही, त्याला दानात लागतं. ते भाषण काय करतात? संविधान धोक्यात आहे, लोकशाही धोक्यात आहे. संविधान धोक्यात नाही आहे, लोकशाही धोक्यात नाही, यांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे, याचा त्यांना जास्त चिंता आहे, याची त्यांना जास्त चिंता आहे. अरे तुम्ही देशातले काँग्रेसचे राज्यातले मोठे नेते समजता स्वतःला, एक जागा जिल्ह्यामध्ये काँग्रेसला वाटायला येऊ नये, एक जागा नाही. तुमच्या काँग्रेसच्या निष्ठा, तुमच्या काँग्रेसच्या प्रती असणारं बेगडी प्रेम हे लोकांनी पदवीधर मतदारसंघाला पाहिलेलं आहे. तुम्ही पुढे काँग्रेस पक्ष गहाण नेऊन गहाण टाकला हे मी सांगण्याची गरज नाही. आणि म्हणून मला वाटतं या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांनी आम्हाला पक्षनिष्ठा शिकवायची, ते आपल्यावर पक्षनिष्ठेची टीका करतात. तुमच्या कोणत्या निष्ठा आहेत? इतिहास फार मोठा आहे निष्ठेचा. आणि म्हणून आज जिल्ह्यामध्ये दुर्दैवाने काँग्रेसला एक जागा मिळू नाही. अनेक जिल्हे काँग्रेसच्या विषाने पूर्णपणे साफ झालेली आहे. उबाठाची काय आवश्यकता नाही सांगण्याची, शरद पवारांचं काय बोलण्याचं कारण नाही आहे. या जिल्ह्याचं एवढं नुकसान झालं, मला वाटतं सगळ्यात जास्त नुकसान या जिल्ह्याचं कोणी केलं असेल ते आदरणीय शरद पवार साहेबांनी केलं. काय दिलं आपल्या जिल्ह्यात सांगा बरं, एकच उदाहरण सांगा बसल्यापैकी की आमचं असं कल्याण झालं सांगा.
ठीक आहे, चाळीस वर्ष पाणी मिळालं नाही. हा, भोजापूरचा प्रश्न प्रलंबित ठेवला आणि आता करू ना, आता मी स्वतः परवा भूमिपूजन केले. आता भोजापूरचं पाणी द्यायची जबाबदारी माझी, तुम्ही चिंता करू नका त्याच्यात, शंभर टक्के. जिल्ह्यातील औद्योगिक वसाहत, जिल्ह्यातील औद्योगिक औद्योगिक प्रगती असेल, सिंचनाचे प्रकल्प असतील, रोजगार निर्माण करण्याचे प्रकल्प असतील, कोणती योजना या काँग्रेस राष्ट्रवादी या लोकांनी आपल्याला दिली? फक्त जिल्ह्यात भांडणं लावायची, माणसावर माणसं नेऊन घालायची, कुटुंबामधले कुटुंबातला भाव भाव भांडणं लावायचे. काय जिल्ह्याची प्रगती साध्य केली? संगमनेर तालुक्याचं उदाहरण घ्या. तालुक्याचे आमदार म्हणतात आम्हाला संगमनेरचं मॉडेल दाखवायचं महाराष्ट्राला. कोणतं मॉडेल? शंभर टँकरचा मॉडेल. म्हणजे जास्त टँकर तालुक्यात असणं हे विकासाचं मॉडेल आहे. कारण हे टँकर माफिया कोणाचे आहेत? पंचायत समितीमार्फत टँकर माफिया कोण आहेत? म्हणजे विकासाचं मॉडेल काय असलं पाहिजे? टँकर मुक्त तालुका. विकासाचं मॉडेल काय असलं पाहिजे? रोजगार निर्मिती तालुका. विकासाचं मॉडेल काय असलं पाहिजे? सामान्य लोकांना सत्तेमध्ये वाटा. इथं कोणाला वाटा? इथं यादी पाहा तुम्ही. परवा त्यांनी भाषण केलं, नगरची लढाई गरीब आणि श्रीमंताची आहे. बरं, हरकत नाही. उद्या आपण संगमनेर गरीब माणूस उभा करू आपण, मग काय करणार तुम्ही? तयारी करा तुम्ही. गरीब श्रीमंताची लढाई आहे त्यांची. आता तुम्ही तालुक्यातला गरीब माणसं तयार कामाला लागा, तुमच्यानी त्यांची श्रीमंताची लढाई आपण लवकर. आपण काय बोलतो, काय वक्तव्य करतो, आणि म्हणून आता खरं म्हणजे राग प्रचंड आहे माझा. हे वाळूचे ठेकेदार संपले, मुरमाचे ठेकेदार संपले, प्लॉटिंगवाले अडचणीत आहेत, जनतेची लूट करणारे गदाड आहेत. परत साकूरचा त्या गरीब मुलीच्यावर झालेला अत्याचार, अरे तुम्ही ते समर्थन करता, तुम्ही साध्या कुटुंबाला भेटायला गेला नाही, कारण तुमचे बगलबच्चे त्याच्यामध्ये सामील आहेत. आणि ह्या सगळ्या बगलबच्चांचं त्यांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हे मुद्दा मला सांगितलं पाहिजे. हे कायद्याचं राज्य आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं राज्य आहे, हे धर्मवीर संभाजी महाराजांच्या विचाराचं राज्य आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने दिलेलं राज्य आहे.
आणि म्हणून मित्रो, या सगळ्या उबाठाला, उबाठा म्हणजे उभ आलेला आहे, उबाठा असेल, काँग्रेसचा फुफाटा असेल आणि राष्ट्रवादीचा पवार गटाचा कोणता, शरद पवार कोणता तुतारी असेल, यांना जर धडा शिकवायचा असेल तर आपल्या महायुतीचे उमेदवार माननीय सदाशिवराव लोखंडे साहेब यांना विक्रमी मताधिक्याने आपण निवडून द्यायचा अशा प्रकारचा संकल्प आपण करू.